नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मोठं चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर रात्रीच्या आता वाजले 2:15 आणि आम्ही चाललो आता कार्याला आई माऊलीचं दर्शन घ्यायला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा. गाईच पाहू शकता, एक गाडी आपली आलेली आहे, एक गाडी याची बाकी आहे. गँग आपली रेडी आहे, वहिनी पण आहे सोबत. येता ना वहिनी? ओके, चला गाईच, निघलो आम्ही आता. बजरंग बली की जय. चला.
बॅनर आपल्या इथे.
वीस झालेत गाव काही जण आता या गावातून आम्ही निघतो आता बाहेरला. एक गाडी पुढे आहे, एक गाडी पाटीने, तिसरी गाडी आमची. तिसरी गाडी कुठे आहे रे आपली?
पुढे आहे, पुढं.
पुढे गेले ते पुढं.
पुढे गेले ते विचार होतं कुठून चाललो.
ओके, बेड लाव.
सॉरी.
चला.
गाणी लावतो हं.
संध्या.
काळजात वाजली ही रिंग तिच्या फिरमाची, मनाला काही सुचना.
घोडवली फाटा, इथे मी चहा प्यायला थांबलो आता. आपली मंडळी सगळे उतरले गाडींशी. तवेश, ऐ चल चहा पिवायला चल. चला चहा पिऊया मस्तपैकी गरमागरम. मोठं वाजले आता काही कम्प्लीट आता सांगायचं वाजले तर 3:45 झाले.
आलेलो इथे.
कुठे?
कारला एकविरेला चाललो.
ओहो, ओके. लाइटिंग आहे, लाइटिंग फुल आहे. चला, गोडोली फाटा. चला चहा घेऊया मस्तपैकी, गरमागरम चाय पिऊया. गरम चाय काय मस्तपैकी गुळाचा चाय. या चहा पिवायला.
गांधी उरवली.
आपल्या तिन्ही गाड्या त्या सोबत आहेत. चला आता अभी अभी अबे बोलते अपनी कला दिखाते उनको. अभी अभी कुठली कला? शिल्पकला, शशिकला.
त्याच बोलत
स्पीड ब्रेकर लय.
गाईज, घाट आता आपल्याला लागलेला आहे मस्त पैकी. किती वाजला बाई? कम्प्लिटली 4 वाजून 8 मिनिटं झाली. शिंगरोबा देवाचं मंदिर. लोणावळ्यामध्ये आलो आणि आपलं स्वागत केलेलं आहे धुक्याने. धुका बघा भरपूर.
इकडचा व्ह्यू कसला आहे तो?
हो, आता रात्री आहे, धुका एक नंबर आहे, भरपूर धुका आहे.
घेतच नाही व्हिडिओ तरी.
तर गाईज, आता 4:30 वाजलेत आणि शेवटचा जो टोल असतो, कुठला बाई टोल, तो टोल टाकलेला आहे. आता आपण 1, 2, 3 मिनिटामध्ये माहेर करेल आणि त्याच्यानंतर आहे येईल.
नाही ते बोलत.
काहीच आता पोचतो आम्ही थोड्या वेळाने कारल्याला 1-2 मिनिटात. आणि पण पाऊस पण इकडं भरपूर आहे.
आणि कोणीच छत्री नाही.
आणि छत्री कोणीच नाही आणली, फक्त फक्त मीच आणलेली आहे. ती गाडी ठेवलेली होती ती. 4:30 वाजले, 4:36 झाले. चला. गाईज, आपण आलेलो आहोत. एंट्री आता झालेली आहे आपली मस्त पैकी. आई माऊलीचा उदो उदो. बॅनर वगैरे खूप लागले ना, गाड्या वगैरे आहेत थोड्याशा.
ठेवायला पाहिजे होता.
पाऊस पण कमी आहे, पाऊस नाही पाहिजे म्हणजे.
आपण डायरेक्ट पहिले वरती जाऊ. बंदोबस्त वगैरे भरपूर आहे. रस्त्याचं काम चालू आहे. आपली सगळी आलेली आहे.
एक गाडी.
चला, एक गाडी कुठे आपली? एक गाडी पाठीमागे आहे. धुका बघा काहीच, जबरदस्त धुका आहे. चिल्ड आहे सगळं वातावरण. 4:45 वाजले, चालत आम्ही दर्शनाला. पब्लिक भरपूर आहे. चला, हे बघा, बाहेर इथे पब्लिक आहे भरपूर. चला. हा, चला गाईज, आपली मंडळी. जाऊ ईशान. गाईज, पाण्याचा स्पीड बघा. आई तुझ्या डोंगरावर पाण्याचा वाहते झरा आणि झऱ्याचा काय स्पीड, झरा बघा कसला एक नंबर. तो बघा काय झरा. पाणी चालूच आहे आणि मंडळी चालतंय हळूहळू. पाणी वाहतच आहे. हे बघा, आपली मंडळी चालते. दवे जमलास? दवे जमला गाईज. डोकर चालत आहे बघा. ही मंडळी चालली पुढं पटापट.
चिडचिड चिडचिड 3-4 दिवस.
चला गाईस, ओटी घेतली मस्त पैकी यायला. आलेलो होतो गाईज आपण. धबधबा बघा, पाण्याचा वाहते झरा आहे तुझ्या डोंगरावर. पब्लिक बघा, सकाळची वाजले 5 आणि पब्लिक बघा किती आहे.
तुझी छत्री गेली तरी चालेल ना?
नाही. चला मंडळी, जाऊया दर्शन घ्यायला पहिले. आता आपली मंडळी सगळे आलेले इकडं आणि लाईव्ह दर्शन पण आहे. चला, संपूर्ण मंडळींची आपण वाट बघतो. आणि संध्याबाई, चला दर्शन घेऊया आपण. लाईव्ह दर्शन आहे तिथे. आणि गाईज, जरा बघा, चला आपण दर्शन घ्यायला. तो बघा, लाईव्ह दर्शन चालू आहे, भरपूर पब्लिक आहे. चला जाऊया. काय माहिती पण चला आता दर्शन घ्यायला जाऊ. आपली मंडळी पुढे गेली, आपण पाठीमागं आहो. तसं काय टेन्शन नाही, लाईनमध्ये जाऊ. चल बस, येऊ का इथून?
चला चला, आई माऊलीचा उदो उदो. आलो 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 आलो. येस, कशी पाहिजे तुला दवेश? चला बस, चला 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 चला. गर्दी काहीच नाही. दवेश, संदेश यो नुसता मोबाईल मध्ये बिझी आहे बस. नाही कसा बाबा? हॅलो गाईज, तुम्ही थोड्याच वेळात आई माऊलीचं आपण दर्शन घेऊ आता. चला अभय, जय. संध्या इकडे बघ. उदो उदो. मंडळी उदो उदो. कोण आहे मागं? आपलं सगळे आलं ना संध्या? आपलं सगळं आलं ना? ओके. आपली मंडळी गाईच दर्शन घ्यायला रांगेत आहे. अभय चला, हळूहळू हळूहळू जाऊ आपण दर्शन घ्यायला आता. बोल. वगैरे घेतला मंडळीने मस्तपैकी. आपले दर्शन एक नंबर दर्शन झाला. 10 मिनिटात दर्शन मस्तपैकी झाला गाईस. तर चला, आपली मंडळी आता चालेल खालती जाऊया. चला, मस्तपैकी हार आणि वेणी दिलेली आहे. तर चला आपण जाऊया आता. संडू चल. दर्शन कसं आला बाई? दर्शन कसं आला? दर्शन ए कसं दर्शन झाला? पीतम दर्शन कसं झाला? एक नंबर दर्शन झाला काय. आणि हे किती वाजले ना आता? वाजले किती? 5:30, 5:30 झाले ना. पब्लिक बघा काय गडावर. वायू दर्शन पण चालू आहे आणि आपल्या मंडळींचा फोटोशूट चालू आहे. आता निघतो, दर्शन वगैरे घेतला मस्तपैकी. तर आई माऊलीचा उदो उदो. चला जाऊया आता. मंडळी चालली पुढे हळूहळू. संध्या ओके ना? तसाच राहा, तसाच राहा. पाण्याचा स्पीड बघा गाईज, एक नंबर.
चला तर आता मग दर्शन घेऊन चालत खालते. हळूहळू उतरतात मंडळी आपली. धबधब्याचा स्पीड बघा, फुल स्पीड आहे गाईज. पुणे पायाखाली पाणी तर नॉर्मल गरम लागते गाईज. चला, आपली मंडळी गेली पुढं, मला वाटतं मीच राहिलो मागं. चला जाऊया. जाताना हे दर्शन म्हणजे मंदिर उघडलं ना आता, तर आता मंदिर उघडलं तर दर्शन घेऊया. संध्या, चला, पाच पायरी काय दर्शन घेतला आणि निघालो होता, खालती झालो आता. दर्शन गाईज एक नंबर झाला. काय द्या, एक नंबर दर्शन झाला.
एक नंबर.
तर परतीचा प्रवास आता खालती जाऊ पायथ्याशी, तिथे दर्शन घेऊ आणि निघू.
नाही.
वरून दर्शन घेऊन आलो, आता खालती आलो, तर जाऊया. चला आता खालती. चला मंडळी आपली चालले आता पाया पडायला खालती पायथ्याशी. येतात अर्धे पब्लिक आपली ना. चला आता आपण जाऊया, दर्शन घेऊया मस्तपैकी. हा ये ये ये, तू ये, तू ये. चला काहीच मस्तपैकी दुकान वगैरे हळूहळू उघडतं. प्रणित, चला आपली मंडळी आलेली आहे. चला आता दर्शन घेऊ मस्तपैकी. फोटो वगैरे काढू मस्तपैकी. चला जाऊया. अभि कुठे झालं? दवेश, प्रणित. ओ my God, बेकार वेल्डर. तर काय घेता? चिक्की घेतलेली आहे हेवी मस्तपैकी. अभय काहीतरी बघतोय. पायथ्याशी पण दर्शन घेतला मस्तपैकी. संध्या, निघायचं ना आता घरी? तर चला आता थेट घरी. घरी नाही तर कुठेतरी. तर चला जाऊया, बघूया. त्याचा फोटो काढायचा अजून बोलतोय. आपली मंडळी खरेदी करताय अजून चालूच आहे. 6:30 वाजले, तर आपण मंदिराशी जाऊ इथेशी. तर चला आता बघूया. हे काय घेतलं दवेश? मँगो आणि चिंच. पिशवीला डबल द्यासा. संध्या, काय घेतलास? चिक्या.
प्रीतम काय गेला?
गेलं ते गेलं.
गोड चिंच. आपली एक गाडी निघली. चल निघायचं ना आता. चला आपली दुसरी गाडी, आपली दुसरी गाडी गाईज. ए निघायचं ना आता, ओय निघायचं ना. यो काय वाटतंय गाईज, चिक्की वाटतंय हा मस्तपैकी. तोंड सर्वांचं गोड गोड. चला बसा, चला आपली गाडी तिकडे आहे. थेट आता घरी. चला आई माऊलीचा, आई माऊलीचा उदो उदो. चल निघायचं ना आता, आई माऊलीचा. चला आलो आलो. चला मंडळी आपण बसून घेऊया. आपली मग गाडी स्टार्ट झाली आहे. चला आई माऊलीचा आई माऊलीचा.
उदो उदो.
चला अबे घुमत की थोडासा नॉर्मली पाणी आहे पण पब्लिक फुल आहे, वातावरण चिल आहे. येऊ दे येऊ दे येऊ द्या. तर चला मंडळी दर्शन वगैरे मस्तपैकी घेतला, आता निघालो होतो घरी.
सकाळी 6:30ला.
कंप्लीट 6:30 वाजले आणि निघलो आम्ही. चला तर आई माऊलीचा उदो उदो. तर चला आपली तिन्ही पण गाड्या मस्त. चला जय. डोंगर बघा काय पूर्णपणे असा धुक्याने भरलाय मस्तपैकी. चला आपल्या तिन्ही पण गाड्या मस्तपैकी आहेत लगातार लाईनशीर. 1 2 3. चला
चौथी आली.
चौथी ती आपली नाही गाईज. अशा वेल्या रेंज रोवर गाडी आहे तिशी. पुढे कुठे आहे बाई ती? जावाचा बघा आपली दुसरी गाडी योच आहे काय. तर गाईज आता आम्ही आलो तिकडं ऐश्वर्याला. अबे इथेशी नाही ती गाडी वाटत, पुढे आहे मला वाटतं. हा भाई लोक आपले आलेत. चला आता आपण बघूया अशा वेळेला कुठे आहे. तर ही बघा गाईज अशा वेळ्या. हा ही बघा, हीच ती गाडी रेंज रोवर गाईज. ही बघा इथली एक स्टोरी अलग आहे काहीतरी गाईज. कसा फोटो वगैरे काढतात आपली मंडळी मस्तपैकी.
तिथं कोणतरी आहे तिथं हाय.
आपण पाहू शकता इथे गाडी आहे. चला आत जाऊ. चला आतमध्ये.
हीच ती गाडी गाईज
इथून
रेंज रोवर.
बाबा रोल्स रॉयस आहे ती.
रोल्स रॉयस तीच ती.
पाहू शकता रोल्स रॉयस म्हणून गाडी आहे.
चोरीला गेलाय.
गाडी बघायला बघा गाईज, गाईज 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 गाईज, गाडी बघायला बघा किती जण आले. हे बघा, फोटो वगैरे काढतात आणि हे भूतांचा आवाज काढतात इथले इथं गाईज. बोल बोल बोल.
राऊंड भेटते का बघते.
ये मागशी हाताला.
Tarzan the wonder car.
आज तर वंडरकार हीच गाडी ते गाईज. आलो दे ना बिंदा, कस काय काय ते स्टोरी आहे इथली गाईज. आपली मंडळी ते कुठली गाडी? गाडी कुठली? गाडी कुठली? रोल्स रॉयस. हे बघा अशा वेळी रिक्षा. ए चला, ए चला, बस झालं, चला चला. संध्या इकडे नाही, आपली गाडी इकडे आहे. चला. आई माऊलीचं, आई माऊलीची पेंटिंग बघा कशी काय काढलेली आहे मस्तपैकी. ते. बसा झाला, चला जाऊया.
मी आता पळून जाते.
तर ही बघा काहीच गाडी ती. चला बघितली, आता निघली आपली मंडळी घरी. थेट शेतात जायचं, घरी जायचं. रस्ता धुका, एकदम चिल्ड वातावरण आहे, चिल्ड. काय तकला आहे बघा, तकला आहे पुण्याचा. गाईज. मंकी मंकी, एक माकड दिसला.
घे चल.
एक.
यांच्या गाड्या घे.
हा, घेतल्या कोणी घेतल्या. हे बघा मंकी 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 गाईज, माकडा बघा किती, हे बघा.
पोलिसाला चालवा चालू.
तो उपटी वाव गाईज, एक नंबर.
तू आता मी घे.
इकडं बघ कसा दिसतो, इकडं बघ. संध्या इकडची घे, संध्या इकडची घे. ओ प्रणित बाईक की गाडी.
दो भाई दो.
दो भाई, दो भाई, दोनों तो भाई. हा सकाळपासून गाईज इथंच आहे. याची गाडी याच्यातून जाणार नाही, ट्रॅफिक केलेलं आहे गाईज. हे बघा.
उठलया सजनी जवा पाहिलं तुला.
खालच्या रस्त्यातून आलो.
जुना.
जुना रस्ता घ्यायचा, जुना.
काळजाला इश्काची जणू लागली.
कारण बघा.
गाईज.
वाव, जबरदस्त व्ह्यू बघा.
गाईज.
जादू ही माझ्यावर झाली.
व्हिडिओ आता काय येते माझे.
ये तुझ्या.
तुझ्यावर धबधबा बघा काय ते जबरदस्त. आपला रायडर एक नंबर आहे काय.
नाही नाही, इथं या सर कॅमेरा.
हे बघ इकडं जबरदस्त झाड आले जास्त गाईज, तर आपल्याला धबधबा बघायला भेटेल. तर आबेबाची व्हिडिओ घेऊ आपण इकडं. हा, हे बघा, जेवढा व्हिडिओ घ्याल ना काय तितक्या कमी, कारण की निसर्ग तसा फुललेला आहे एकदम. मस्त जबरदस्त व्ह्यू आहे गाईज, हे बघा. वाव, एक नंबर. हवा असा आहे काय जसं की बरफ जसं काय. चला मंडळी, आलो आम्ही. देवेश ओके आई माऊलीचा. चला मंडळी, आ? तर चला मंडळी, आलो आता आम्ही घरी. सकाळी घेतो लवकर. चल बाय, चला.